निप्पाणी तालुका मीडिया क्लबच्या अध्यक्षपदी गौतम जाधव, उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची निवड. फादर्स डेच्या निमित्त निपाणी मीडिया क्लबच्या वतीनं झालेल्या बैठकीत अध्यक्षपदी गौतम जाधव, उपाध्यक्षपदी किरण पाटील, सचिवपदी संतोष मतिवद्रा आणि सरचिटणीसपदी चेतना संधी यांची निवड करण्यात आली आहे. आज फादर्स डेच्या निमित्तानं निप्पाणी तालुका मीडिया क्लबच्या पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संजय कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. निपाणी मीडिया क्लबचे नूतन अध्यक्ष गौतम जाधव म्हणाले की पत्रकार समाजात घडणाऱ्या विविध घटनांचं वार्तांकन करताना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आज सर्व पत्रकारांनी मला पाठिंबा देत प्रामाणिकपणे काम करणार असल्याचं सांगत माझी अध्यक्षपदी बिनविरोध निवड केली आहे. नूतन उपाध्यक्षपदी निवड झालेल्या किरा पाटील म्हणाल्या की आमचा पत्रकार संघ अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सदैव तत्पर असून या चांगल्या हेतूने उपाध्यक्षपदाची सूत्र स्वीकारताना मी सर्व पत्रकारांचे आभार मानते. विविध सामाजिक समस्या आणि शेतकऱ्यांच्या समस्येबाबत आवाज उठवणे. सचिवपदी निवड झालेल्या संतोष मतिवद्रा यांनी सचिवपदासाठी निवड झालेल्या मीडिया क्लबच्या पत्रकारांचे आभार मानून आगामी काळात त्यांच्यासोबत काम करणार असल्याचं सांगितलं. सरचिटणीस या नात्याने बोलताना चेतना संधी म्हणाल्या की आम्ही निपाणीतील शेतकऱ्यांचा आवाज, गरिबांचा आवाज, दीनदलितांचा आवाज, कष्टकरी लोकांचा आवाज म्हणून काम करू. शिक्षण यावेळी विश्वनाथ हालगे, नागेश पुजारी, राजू मुंडे, हनुमंता सायना साकळे, सुरेश सायना साकळे, सय्यद अफसर पटेल, लक्ष्मण हाडाकरा हे उपस्थित होते. राजू मुंडे, निपाणी.